संगमनेर तालुक्यातील अंभोरे येथे शुक्रवारी दुपारी 12 वाजता सुरजित बाबुराव खेमनर, दगडू भीमा खेमनर, लहानू भीमा खेमनर, सखाराम मंजाबापू खेमनर यांच्या मालकीचे अंभोरे गावात दोन मजली सागाचे लाखो रुपयांचा संसार आगीमध्ये जळून भस्मसात झाला. सदर घटनेमध्ये जवळपास 20 लाखाचे सागवान व संसार उपयोगी वस्तूंचे नुकसान झाले. सुदैवाने या घटनेमध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही. आग कशामुळे लागली हे मात्र समजू शकले नाही. सुरजित खेमनर व त्यांचे कुटुंब संगमनेर येथे नातलगाच्या लग्नासाठी गेले असता घरी कोणीही नसतानाही आग लागली. घराशेजारीच गोठ्यात गायी, शेळ्या, जनावरे होती. इमारतीतून जाळ मोठ्या प्रमाणात दिसू लागल्यामुळे प्रथम तरुणांनी गायी शेळ्या सोडून बाजूला नेल्या. गावकऱ्यांनी व काही तरुणांनी घराचा दरवाजा तोडून घरातील काही सामान वाचवण्यास मदत केली. गोठ्यातील जिवंत जनावरे सोडून बाजूला बांधली. त्यामुळे कोणतीही जीवितहानी यामध्ये झाली नाही, परंतु संसार उपयोगी सर्व वस्तू जळून खाक झाल्या. या घटनेमध्ये इमारतीचे 20 लाख रुपये किमतीचे सागाचे लाकडं जळून खाक झाली, तर लाखो रुपयांचा संसार या अग्नितांडवात भस्मसात झाला. यावेळी संगमनेर कारखान्याची कारखाना अग्निशामक, नगरपालिका अग्निशामक दोन्ही घटनास्थळी दाखल होईपर्यंत घरातील बऱ्याच वस्तू जळून खाक झाल्या होत्या. तरीही घरातील उर्वरित सामान व आग विझवण्यास अग्निशामक दलातील वस्तू वाचवण्यास मदत केली. गावातील सर्व तरुणांनी, ग्रामस्थांनी घर विझवण्यास मदत केली.
माझं नाव बाबूराव तीर्था खेमनर, अंभोरे. या ठिकाणी आज दुपारी आम्ही सगळे घरातील लोक सगळ्या लग्नाला गेलेलो होतो. अचानकपणे दुपारी आमच्या जुनी 1962 सालची इमारत कौलारू इमारत ही अचानक पेट घेतला. त्या पेट घेतल्यानंतर त्याच्यामध्ये 20 लाखापर्यंत सागवान लाकूड होतं इमारतीला वापरलेलं आणि त्यामध्ये माझा मुलगा राहत होता इमारतीमध्ये. शेजारी माझ्या चुलत भावाची इमारत आहे, ती पूर्ण जळून गेली. माझ्या मुलाची पूर्णपणे जळून गेली आणि मुलाचा पूर्ण प्रपंच अख्खा का त्यामध्ये काहीच आता शिल्लक राहिलेलं नाही. अशा पद्धतीनं या ठिकाणी आज दुपारी 1:30-2च्या दरम्यान ही घटना घडलेली आहे. तरी शासनाने याचा योग्य तो निर्णय घेऊन आम्हाला याची मदत करावी. तसेच या ठिकाणी आमच्या गाई गोठ्यामध्ये बारीक गाई, बारीक वासरे, गाई, शेळ्या आणि इतर पशुपक्षी होते. परंतु गावातील नागरिकांनी, गावात असल्यामुळे वस्ती, आम्ही आरडाओरडा केला. त्यावेळेला गावातील भरपूर लोक या ठिकाणी जमा झाले आणि गावातील लोकांनी आम्हाला मदत करून आमच्या गाई, शेळ्या सगळ्या बाहेर काढल्या. परंतु जीवितहानी मात्र या प्रकारे यात कोणी झाली नाही. संगमनेर कारखान्याचे अग्निशामक दल, नगरपालिकेचे अग्निशामक दल यांनी तात्काळ फोन केल्यानंतर आले आणि दोन अग्निशामक बंबांनी या ठिकाणी आग आटोक्यात आणून आग विझवण्यात आलेली आहे.
आज आमच्या अंभोरे येथील घरामध्ये दुपारी 12:30 वाजायच्या दरम्यान अचानक आगीने पेट घेतला. आम्ही घरातील सर्व कुटुंबीय संगमनेरला एक आमच्या गावातील लग्न असताना त्या ठिकाणी होतो, परंतु आम्हाला त्या ठिकाणी फोन आला की आपल्या घराला आग लागली आहे. त्या दरम्यान गावातील इतर ग्रामस्थ इथं उपस्थित होते. त्यांनी अतिदक्षता घेऊन जी काही पेट आहे, आग पेटलेली होती तिला विझवण्याचा प्रयत्न केला व कुठल्याही प्रकारची मनुष्यहानी नाही झाली, परंतु आमची या ठिकाणी आर्थिक हानी प्रचंड प्रमाणात झालेली दिसून येत आहे. दोन्ही घरं विस्कळीत होऊन पडलेलं आहे. शेजारी आमचं घर आहे आणि इकडे माझ्या भावाचं सुरजितचं घर आहे. दोन्ही घरांची अवस्था पूर्ण अवस्थेपणे नुकसान झालेलं आहे. या ठिकाणी ग्रामस्थांनी अतिशय सावधानकीची आणि दक्षता घेतल्यामुळं बरंचसं नुकसान टळलं. जनावरांना कुठलाही धोका झाला नाही, त्यांचा चारा सुरक्षित आहे, परंतु घराची मात्र आर्थिक हानी. या ठिकाणी आमचं श्री लहानू भीमाजी खेमनार, दगडू भीमाजी खेमनार, सखाराम मांजाबापू खेमनार आणि इकडच्या बाजूचं सुरजित बाबुराव खेमनार यांचे घर असून या दोन्ही घरांना या आगीचा धोका पोहोचलेला आहे.